मित्रांनो, भारतातील शिक्षणाशी जोडलेले अत्यंत जवळचे असे नाव म्हणजे महात्मा फुले. तर आपण महात्मा फुले यांच्या जीवनाविषयीची सविस्तर माहिती या व्हिडिओत पाहणार आहोत. मित्रांनो, jyotiraogovindraophule अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस ते अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद हा यांचा कालावधी. महात्मा फुले नावाने ते लोकप्रिय होते. हे महाराष्ट्रातील एक सामाजिक कार्यकर्ते, विचारवंत, जातीविरोधी samajsudharak आणि लेखकसुद्धा होते. सामाजिक प्रबोधन, अस्पृश्यता व जाती व्यवस्थेचे निर्मूलन आणि स्त्रियांना व मागास जातीच्या लोकांना शिक्षण देण्याचे कार्य त्यांनी केलेले आहे. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. महात्मा फुले आणि त्यांच्या पत्नी savitribaiphule हे दोघेसुद्धा भारतातील स्त्री शिक्षणाचे प्रणेते आहेत. ज्योतिरावांनी अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्यात तात्यासाहेब भिडे यांच्या bhidewada येथे मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली होती. खालच्या समजल्या जाणाऱ्या जातींमधील लोकांना समान हक्क मिळवून देण्यासाठी त्यांनी आपल्या अनुयायांसह satyashodhak समाजाची स्थापना केली. शोषित वर्गाच्या उत्थानासाठी कार्य करणाऱ्या या संघटनेचे भाग सर्व धर्म आणि जातीचे लोक बनू शकत होते. महाराष्ट्रातील सामाजिक सुधारणा चळवळीतील एक महत्त्वाची व्यक्ती म्हणून फुले यांची ओळख आहे. त्यांना अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये महाराष्ट्रीय सामाजिक कार्यकर्ते विठ्ठलराव कृष्णाजी वंडेकर यांनी सन्माननीय महात्मा म्हणजे संस्कृतमध्ये महान आत्मा पूज्य पदवी प्रदान केली होती. महाराष्ट्राला तीन प्रमुख समाजसुधारकांचा वैचारिक वारसा हा लाभला असल्यामुळे या राज्यास फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र असे म्हटले जाते. शेतकऱ्यांचे आसूड हा महात्मा फुले यांचा प्रसिद्ध ग्रंथ होय. तत्कालीन समाजातील जातीभेद, अनिष्ट प्रथा तसेच समाजातील उच्चवर्णीयांची मक्तेदारी याविरुद्ध प्रतिक्रिया महात्मा फुले यांच्या साहित्यातून उमटलेली होती. त्या काळच्या समाजाला प्रबोधनाची व सामाजिक परिवर्तनाची वाट दाखवण्यासाठी त्यांनी लिहिलेले ग्रंथ हे मार्गदर्शक व प्रेरणादायी ठरले. क्षमताधिष्ठित समाजाच्या निर्मितीमध्ये महात्मा फुले यांनी अत्यंत मोलाचे मार्गदर्शन दिलेले आहे, योगदान दिलेले आहे. त्यांचे कार्य समाजाला प्रेरणादायी असल्याचे सर्वमान्य आहेच. आता पाहूया की यांचे बालपण आणि शिक्षण कशा प्रकारचे झाले. ज्योतिराव फुले यांचे मूळ गाव सातारा जिल्ह्यातील कटगुण हे होते. त्याच गावी ज्योतिराव यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी झाला. ज्योतिराव यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव आणि आईचे नाव चिमणाबाई होते. शेवटच्या पेशव्यांच्या काळात महात्मा फुले यांचे वडील आणि दोन चुलते फुले पुरवण्याचे काम करीत होते. त्यामुळे गोरे हे त्यांचे मूळ आडनाव असले तरी त्यांचे पुढे ते फुले म्हणून ओळखले जाऊ लागले व तेच नाव पुढे रूढ झाले. कटगुणहून त्यांचा परिवार पुरंदर तालुक्यातील खानवडी येथे आला. तेथे घर असून त्यांच्या नावे सात बाराचा उतावरा आहे. खानवडी येथे फुले आडनावाची बरेच कुटुंबे आहेत. ज्योतिराव केवळ नऊ महिन्याचे होते तेव्हा त्यांच्या आईचे निधन झाले. ज्योतिबांचा विवाह वयाच्या तेराव्या वर्षी savitribaiphule यांच्याशी झाला. प्राथमिक शिक्षणानंतर काही काळ त्यांनी भाजी विक्रीचा सुद्धा व्यवसाय केला. इसवी सन अठराशे बेचाळीसमध्ये माध्यमिक शिक्षणासाठी पुण्याच्या स्कॉटिश मिशन हायस्कूलमध्ये त्यांनी प्रवेश घेतला. बुद्धी अतिशय तल्लख, त्यामुळे पाच सहा वर्षातच त्यांनी अभ्यासक्रम पूर्ण केला. ग्रामची या प्रसिद्ध तत्ववेत्त्याने महात्मा फुले यांना सेंद्रिय बुद्धिवंत असे संबोधले आहे. ज्योतिराव करारी वृत्तीचे होते. त्यास गुरुजनांविषयी व वडीलधाऱ्या माणसांविषयी फार आदर वाटत असे. ते आपला अभ्यास मन लावून करत असत. परीक्षेत त्यांना पहिल्या श्रेणीचे गुण मिळत असत. शाळेतील शिस्तप्रिय हुश हुशार विद्यार्थी म्हणून त्यांचा नावलौकिक होता. त्यावेळी पुण्यात बरेच कबीरपंथी फकीर येत असत. चांगले लिहायला व वाचायला येणाऱ्या ज्योतिरावांकडून काही कबीरपंथी फकीर रोज महात्मा कबीरांच्या बीजमती हा ग्रंथ वाचून घेत असत. त्यामुळे ज्योतिरावांच्या मनात कबीरांच्या विचारांची शिकवण चांगलीच बिंबली व कबीरांचे अनेक दोहे त्यांना पाठ झाले. त्यातील एक नाना वर्ण एक गाय एक रंग है दूध, तुम कैसे बम्मन हूँ कैसे सूद हे त्यांचे पाठ झाले. शैक्षणिक कार्यात सुद्धा यांचे महत्वाचे योगदान आहे. महात्मा फुले यांच्या शिक्षणाचे महत्त्व पटवून देणाऱ्या पुढील ओळी आपल्याला प्रसिद्ध आहेत, ज्या आठवतच असतील. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. बहुजन समाजाचे अज्ञान, दारिद्र्य आणि सामाजिक जातीभेद पाहून त्यांनी ही सामाजिक परिस्थिती सुधारण्याचा निर्णय घेतला. त्यांनी इसवी सन अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यामध्ये बुधवार पेठेतील भिडे यांच्या वाड्यात महाराष्ट्रातील मुलींची पहिली marathi शाळा काढून तेथील शिक्षिकेची जबाबदारी त्यांची पत्नी सावित्रीबाई यांच्यावर सोपवली आणि त्यानंतर ज्योतिबांनी अस्पृश्यांसाठी शाळा सुरू केल्या. महात्मा फुलेंनी शिक्षणाची प्रेरणा अहमदनगरच्या मिस फरार यांच्याकडून घेतली होती. मेजर कॅन्डी फुलेंच्या शाळेला पुस्तके पुरवत असत. त्यांनी मुलींच्या शिक्षणासाठी अतोनात प्रयत्न केले. त्यांनी मुलींसाठी शाळा सुरू केल्याच त्याचबरोबर अस्पृश्य मुलांसाठी देखील शाळा सुरू केल्या. महात्मा फुले यांनी स्त्री शिक्षणाची प्रेरणा मावसबहीण सगुणाबाई क्षीरसागर यांच्याकडून घेतली. ज्योतिराव फुले जसे सार्वजनिक ठिकाणी उपदेशपर भाषणे करीत, तसेच ते शाळातील शिक्षकांना आदर्श पाठ देऊन शिक्षकांनी मुलांच्या हिताच्या दृष्टीने योग्य ती साधनेही उपकरणे वापरावी म्हणून शिक्षकांनाही उत्तेजन देत असत. स्थापत्यशास्त्र महाविद्यालयाच्या प्राचार्यांकडे satyashodhak समाजाने एक अर्ज केला. त्या महाविद्यालयामध्ये काही प्रमाणात गरीब ब्राह्मणेतर विद्यार्थ्यांना निशुल्क शिक्षण द्यावे अशी त्यांनी प्रार्थना केली होती. त्या अर्जातील त्यांचा हेतू सकल होता. त्यांनी सामाजिक कार्यसुद्धा चांगल्या पद्धतीने केलेले आहे. महात्मा फुले यांची सामाजिक कार्याला नेमकी सुरुवात कशा प्रकारे झाली, तर मानवी हक्कांवर इसवी सन सतराशे एक्क्याण्णवमध्ये थॉमस पेन यांनी लिहिलेले पुस्तक त्यांच्या वाचनात आले. त्याचा प्रभाव त्यांच्या मनावर झाला. सामाजिक न्यायाबाबत त्यांच्या मनात विचार येऊ लागले. त्यामुळेच विषमता दूर करण्यासाठी स्त्री शिक्षण आणि मागासलेल्या जातीतील मुला मुलींच्या शिक्षण यावर त्यांनी भर देण्याचे ठरवले. सामाजिक भेदभाव त्यामुळे कमी होईल असे त्यांचे निश्चित मत आणि अनुमान होते. कोणताही धर्म ईश्वराने निर्माण केलेला नाही आणि चातुर्वर्ण व जातीभेद ही निर्मिती मानवाचीच आहे असे रोखठोकपणे बोलताना मात्र या विश्वाची निर्मिती करणारी कोणती तरी शक्ती आहे अशी त्यांची अस्तित्ववादी विचारसरणी होती. मानवाने गुण्या गोविंदाने राहावे असे त्यांचे मत होते. त्यांनी लिहिलेल्या शेतकऱ्यांचा आसूड या पुस्तकातून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची विदारक दुर्दशा आणि दारिद्र्याची वास्तवता विशद केली आहे. या पुस्तकाद्वारे विशाल दृष्टिकोनाचा क्रांतिकारक म्हणूनही ज्योतिरावांचे दर्शन आपल्याला घडते. नीती हाच मानवी जीवनाचा आधार आहे हा विचार मांडणारे ज्योतिराव एक तत्वचिंतक व्यक्तिमत्व होते. महात्मा फुलेंची सामाजिक प्रबोधन करण्यासाठी शेतकऱ्यांचा आसूड इत्यादी ग्रंथ लिहून सामाजिक प्रबोधन केले. मूलभूत मानवी हक्कांच्या आधारावरून विश्व कुटुंब कसे निर्माण होईल व त्याकरिता कशा प्रकारचा वर्तनक्रम व वैचारिक भूमिका स्वीकारली पाहिजे हे ज्योतिराव फुलेंनी आपल्या सार्वजनिक सत्यधर्म संहितेत अनेक वचनांच्या आधारे मांडले आहे. चोवीस सप्टेंबर इसवी सन अठराशे त्र्याहत्तर रोजी महात्मा ज्योतिराव फुले यांनी satyashodhak समाजाची स्थापना केली. समाजातील विषमता नष्ट करणे व तळागाळातील समाजापर्यंत शिक्षण पोहोचवणे हे satyashodhak समाजाचे ध्येय होते. satyashodhak समाज सोसायटीचे ते पहिले अध्यक्ष आणि खजिनदार होते. वेदांना झुगारून त्यांनी हे कार्य करण्यास सुरुवात केली. त्यांनी जातीय भेद आणि चातुर्वर्णीय भेदभावास विरोध करण्यास सुरुवात केली. महात्मा फुले यांनी satyashodhak समाजाची स्थापना केली तेव्हा स्त्री विभागाचे नेतृत्व सावित्रीबाईंनी केले. सावित्रीबाई यांच्यासोबत एकोणावीस स्त्रियांनी satyashodhak समाजाचे कार्य केलेले होते. त्याच वेळी सावित्रीबाई ह्या एका कन्या शाळेच्या शिक्षिकाही होत्या. दीनबंधू प्रकाशनाने satyashodhak चळवळीच्या वेळी लेखन प्रकाशनाचे काम केले. महाराष्ट्रातील तळागाळापर्यंत चळवळ पोचली. छत्रपती शाहू महाराजांनी satyashodhak चळवळीस पाठिंबा दिला. न्यायापासून, अत्याचारापासून व गुलामगिरीतून शूद्रातिशूद्र समाजाची मुक्तता करणे व त्यांना हक्काची जाणीव करून देणे हे satyashodhak समाजाचे ध्येय होते. सर्व साक्षी जगतपती त्याला नकूच मध्यस्थी हे या समाजाचे घोषवाक्य होते. satyashodhak समाजाने गुलामगिरी विरुद्ध आवाज उठविला आणि सामाजिक न्यायाची व सामाजिक पुनर्रचनेची मागणी केली. या समाजातर्फे पुरोहितांशिवाय विवाह लावण्यास सुरुवात केली. मराठीत मंगलाष्टके रचली. अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वदमध्ये पुणे येथे त्यांचे निधन झाले. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि महात्मा फुले यांच्यावर इतरसुद्धा व्हिडिओ आहेत ते सुद्धा पहा. आणि मित्रांनो, इतरसुद्धा मोटिवेशनल व्हिडिओ आहेत आणि आपल्याला ते नक्कीच चालना देणारे ठरणार आहेत. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.